सोलापूर शहरातील लष्कर परिसरातील कुरेशी गल्लीमध्ये गोवंशाची कत्तल करणाऱ्या कुरेशी टोळीवर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या आदेशान्वये पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी तडीपारीची कारवाई केली आहे. कुरेशी टोळीला सोलापूर व धाराशिव या दोन जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता तडीपार करण्यात आले आहे. वाजिद मोहम्मद अनिफ कुरेशी वय 34, रऊफ मोहम्मद अनिफ कुरेशी वय 40, अख्तर मोहम्मद अनिफ कुरेशी वय 22, अर्शाद मोहम्मद अनिफ कुरेशी वय 24, सिकंदर गनी शेख वय 31, सर्वजण राहणार कुरेशी गल्ली, लष्कर, सोलापूर असे तडीपार करण्यात आलेल्यांची नावे आहेत. वाजिद कुरेशी व इतरांवर सन 2014, 2015, 2025 या कालावधीत टोळीच्या माध्यमातून गोवंश जनावरांची निर्दयतेने, क्रूरतेने वाहनात कोंबून वाहतूक करणे, गोवंश जातीच्या जनावरांच्या कत्तलीमुळे जातीय तणाव निर्माण होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणे, गोवंश जनावरांचे कत्तलीच्या अनुषंगाने सामान्य नागरिकांना शिवीगाळ करणे, दमदाटी करणे व मारहाण करणे यासारखे गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे सदर बाजार पोलिसांकडून कुरेशी टोळीवर तडीपारीची कारवाई करण्याबाबतचा प्रस्ताव पोलीस उपायुक्त कबाडे यांच्याकडे पाठवण्यात आला होता. त्यास पोलीस उपायुक्त कबाडे यांनी मंजुरी देत कुरेशी टोळीतील 5 जणांना सोलापूर व धाराशिव या दोन जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता तडीपार करण्याचे आदेश दिले. तडीपारीच्या आदेशानंतर सर्वांना ताब्यात घेऊन विजापूर, कर्नाटक येथे सोडण्यात आले.